रस्ता होत कस का नाही?
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
रस्ता आमच्या हक्काचा, अरे धानोरा रोडचा रस्ता अरे रोडचा रस्ता होत कस का नाही?
नाही कुणाच्या बापाचा. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
अरे रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे रोड आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
धानोरा रोडचा रस्ता अरे रोडचा रस्ता होत कस का नाही?
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
सुरू करा, अरे चालू करा, चालू करा,
धानोरा रोडचं काम चालू करा. धानोरा रोडचं काम चालू करा.
सुरू करा, सुरू करा.
धानोरा रोडचं काम चालू करा.
धानोरा रोड
झालाच पाहिजे.
रस्ता अरे आमच्या रोडचा रस्ता या निगरगट्ट प्रशासनाचं करायचं काय?
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. खाली मुंडकं वर पाय.
रस्ता आमच्या हक्काचा, अरे होत कस का नाही?
नाही कुणाच्या बापाचा. झालाच पाहिजे.
अरे धानोरा रोडचा रस्ता अरे होत कस का नाही?
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
रस्ता.
नाही कुणाच्या बापाचा.
अरे
आमरण आहे बाबा.
डॉक्टर साहेब ये बरं तुम्ही आता तुमचं काय बोलायचं बोला. मला आता.
मागणी अशी आहे की गेले सात वर्षापासून धानोरा रोडचं काम झालेलं नाही. ते तात्काळ होण्यासाठी मी इथं आ- आज आमरण उपोषणासाठी बसलो आहे. त्या धानोरा रोडने चालणं देखील मुश्किल आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जायला देखील अडचण आहे आणि साध्या टू व्हीलरवर सुद्धा जाणं मुश्किल आहे. असा असं सगळं असताना प्रशासन तिथं जर अ, इतकं लोकवर्गणी म्हणजे निधी जर येत असेल आणि तिथं जर काम करत नसतील तर काय उपयोगाचा या प्रशासनाचा? या या गोष्टी आता जवळपास सहा वर्षापासून या या रस्त्यासाठी अनेक आंदोलने, उपोषणे झालेली आहेत, परंतु प्रशासन या गोष्टीकडं साफ दुर्लक्ष करत आहे. आता नेमकं हा रस्ता कुणाकडे आहे याच्यासाठी आम्ही नगर परिषदकडे गेलो तर नगर परिषदमध्ये आमच्याकडे रस्ता नाही, जिल्हा परिषदकडे, जिल्हा परिषदकडे गेलो तर जिल्हा परिषद म्हणते ब्याऐंशीकडे, ब्याऐंशीकडे गेलं तर ते म्हणते नगर परिषदकडे. हे नुसतं टोलाटोली चालू आहे आणि जिल्हा प्रशासन याच्यावर काय निर्णय घेत आहे हे हे महत्त्वाचं आहे की जिल्हा प्रशासन आम्हाला काय न्याय द्यायला देणार आहे आणि या रस्त्याचं काम कधी करणार आहे हे याविषयी काही ठोस पाऊल उचलतच नाही. आणि तुम्ही आमरण उपोषणाला बसलात, आता तुम्ही केव्हा उठणार आहेत, एवढंच हाच प्रश्न घेऊन माझ्यासमोर येते.
सेवक असताना सुद्धा तुम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ आली, नेमकं काय सांगता येईल?
अ, या अगोदर अ, आपल्या धानोरा रोड परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी, अ, सामाजिक कार्यकर्ते असतील, अ, पदाधिकारी असतील, तसंच आम्ही दोन नगरसेवक पण अ, गेल्या दोन वर्षापूर्वी या धानोरा रोडच्या संदर्भात उपोषणाला बसलो होतो. आज आमचे मित्र पत्रकार बंधू अ, चक्क उपोषणाला बसलेले आहेत. अ, मुद्दा हा आहे, हा रस्ता कुणाकडे आहे हा मुद्दा नाही आहे. हा रस्ता कुणाकडे त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. हा रस्ता, रस्त्याचं कामकाज तातडीने सुरू व्हावं. शासन स्तरावर काय आडवाडवी झालेली, शासन स्तरावर काय मुद्दे चाललेले आहेत, तो आमचा मुद्दा नाही. शासनाने त्यांचे मावेजे द्यावे द्यावेत, त्यांना लेखी स्वरूपात द्यावं आणि रस्ता तात्काळ सुरू करण्यात यावं. त्या रस्त्याला धानोरा रोडला जर कोणी टिप्पर मुरुमचं आणलं तर ते संबंधित जागा मालक रस्ता अडवतात. ते सांगतात की आमचं कोर्ट मॅटर आहे, अं, रस्त्यावरती काहीच टाकायचं नाही. आम्ही लोकांनी जगायचं का मरायचं रस्त्याला हा प्रश्न पडलेला आहे. आम्हाला बाकी गोष्टीशी घेणं देणं नाही. त्या भागातील अनेक महिला, तरुणी, युवती, अं, विद्यार्थी आहेत, लहान लहान मुलं, हॉस्पिटल आहेत, हॉस्टेल आहेत, अं, पुढे जाणारे दो सात आठ अं, ग्रामीण भाग आहेत, त्या रस्त्याने सलग जोडलेले आहेत. हे लोक पायी अं, जात असताना अक्षरशः ब- रस्त्यावर पडतात, गाड्या स्लिप होतात, मोठमोठे अं, वाहनाचे अपघात होतात. प्रशासनाने याची दखल गेल्या पाच सात वर्षापासून अनेक आंदोलनं होत आहेत, उपोषणं होत आहेत, याच्यावर ठोस भूमिका घेत का नाहीत? आम्हाला तातडीने रस्त्याचं काम का सुरू का करू देत नाहीत? आम्ही ती असेच उपोषण करून आम्हाला दरवेळेला अ, कलेक्टर साहेबांकडून एक लेखी स्वरूपात अ, कागद येतो, आठ दिवसात काम सुरू करू म्हणतात. काम सुरू होतं, पण काम सुरू झाल्यानंतर जागा मालक मा- आ- काम अडवतात. जागा मालक आणि प्रशासन तुमचा अ, निर्णय काय तर घ्या, आमचं काम तातडीने दोन दिवसात सुरू करा, ही आमची ठाम भूमिका आहे.
दमसे दमसे हो ना पुढं बघून.
अनेक वर्षापासूनचा हा रस्त्याचा प्रश्न आहे. या रस्त्यावर मिनिमम पाच शाळा आहेत, प्राथमिक, माध्यमिक, परत सात ते आठ हॉस्टेल आहेत मुलांचे लहान लहान. व्यापारी वर्ग या भागामध्ये सर्वात जास्त आहे बीड शहरामध्ये, कारण आपण सुभाष रोड पाहिलं, सुभाष रोडपेक्षा जास्त धानोरा रोड हा मोठा आहे आणि त्या ठिकाणी व्यापारी वर्ग जास्त असल्यामुळे लोकांची रहदारी आहे. पलीकडे आपण बघायला गेलो तर चराटा, लिंबा गणेश अशा अनेक गावातून या रस्त्यानेच यावं लागते त्या लोकांना, म्हणून हा रस्ता रहदारीचा आहे. या ठिकाणी याच्या आधी एक घटना झालेली आहे, एक ऊस ऊसाचा ट्रॅक्टर खाली एक चिमुरडा विद्यार्थी अडकला होता, तो सुदैवाने वाचला, त्याला काही हानी झाली नाही. परंतु असे अपघात या ठिकाणी अनेक वेळा झालेले आहेत. या रस्त्यावरून जर एखादी मोठी गाडी चालली, टिप्पर म्हणा किंवा ट्रक म्हणा, तर ती कधी या खड्ड्यातून पलटी होईल याची शक्यता सांगता येत नाही. इतका धोकादायक रस्ता झालेला आहे. हा रस्ता आहे की खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच कळत नाही रस्त्याने चालताना. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हा धानोरा रोड जे आहे तो खरंच बीड शहरात येतो का पाकिस्तानमध्ये येतो, हा आज खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. कारण शहरातील प्रत्येक रस्ता आज झालेला आहे, फक्त धानोरा रोडलाच कधी मुहूर्त लागतंय याच्याकडे आमचे डोळे लागून आहेत. परंतु या जिल्हा प्रशासनाला याकडं आणखी लक्ष द्यायला वेळ नाही आहे, ही सगळ्यात दुःखद बाब आहे. म्हणून या बाबतीमध्ये मी आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे सुद्धा या रस्त्याची मागणी केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा म्हणजे सकारात्मक या या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे की आम्ही या रस्ता लवकरात लवकर मार्गी लावू म्हणून. परंतु तो पण एक विषय वेगळा वेगळा आहे. आणि आता हा जो याचिककर्ता म्हणून जो व्यक्ती आहे, जो जिल्हा प्रशासनाचं काम आहे त्यांचं ते काय आहे ती निपटारा करून त्यांचा मावेजा त्यांना देऊन त्या ठिकाणी तो रस्ता सुरळीत मार्गी लावणं हा जिल्हा प्रशासन काम आहे. परंतु जिल्हा प्रशासन हे झोपेत आहे, म्हणून हे जागा करण्यासाठी आज आम्हाला या ठिकाणी उपोषण करावं लागतंय, आमरण उपोषण करावं लागतंय. याच्या आधी आम्ही चार पाच उपोषण केलेत, परंतु यांना जागच आलेली नाही, आणखी डोळे झापडच उघडले नाही आहे. म्हणून या जिल्हा प्रशासनाने एकदा बॉम्बला जिल्हा प्रशासन हाय हाय, जिल्हा प्रशासन हाय हाय.
अगदी धानोरा रोडची अवस्था अतिशय अ, दयनीय अशी झालेली आहे. धानोरा रोडने अक्षरशः चालता सुद्धा येत नाही. त्या ठिकाणी अनेक वेळा आम्ही पाठपुरावा केल्यानंतर मुरुम टाकून जरी झाल्यानंतर देखील तो रस्ता तात्पुरता डागडुजी केली जाते, परंतु तो रस्त्या रस्त्याचं काम परमनंट केलं जात नाही. आताच जे सांगितल्याप्रमाणे उपोषणकर्त्यांचं जे म्हणणं आहे की यातला काय जे तोडगा असेल तो तोडगा काढण्यात यावा, कारण काय असतं, साध्य महत्त्वाचं आहे, साधन महत्त्वाचं नाही. त्यामुळे आपलं साध्य एक आहे की तो रस्ता क- पूर्ण व्हावा. त्याचबरोबर धानोरा रोडबरोबरच अंकुशनगरच्या मुख्य रस्त्यास देखील हीच अवस्था आहे. अतिशय दयनीय अशी अवस्था आहे. मी स्वतः एक डॉक्टर आहे. काल परवा दिवशी जे घटना माझ्यासमोर घडली, डिलिव्हरीचं एक पेशंट होतं, अक्षरशः खड्डेमय रस्ता झाल्यामुळं अशा रुग्णांना अतिशय त्रास होत आहे. आणि रोज मी पाहतोय दोन ते तीन पेशंट माझ्याकडं ॲक्सिडेंटचे केसेस येत आहेत, कुणी पडलेलं तरी येत आहे. वयस्कर लोक देखील या ठिकाणी वयस्कर लोकांना देखील त्रास या ठिकाणी सहन करावा लागत आहे. त्यामुळे एक प्रशासनाला एक विनंती वजा या ठिकाणी अ, इशाराच असेल की आमच्या या रस्त्याचं काम पूर्ण व्हावं.
आडवा घे फोटो.
चांगली काढ जरा, चांगली काढ जरा.